चला तर मंडळी, आज आपण मस्त झणझणीत चमचमीत आजची आपली भाजी बनणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये कधीही तुम्ही एनी टाईम हा भाजी बनवून खाऊ शकता. तशी वांग्याची भाजी तर साऱ्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तरी सोलापुरी भाजीमध्ये आजची आपली वांग्याची साबीत अशी मसालेदार झणझणीत रस्स्यावाली आजची वांग्याची भाजी करणार आहे आपण. आणि त्याच्यासाठी जास्त मसाले वगैरे आपण ॲड करणार नाही. आणि आजकाल कसे मसाल्यामध्ये ॲसिडिटी होण्याचे प्रॉब्लेम आहे. तर चला, चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा. तर चला, इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो वांगे, चांगले काप केलेले आहे, मी चिऱ्या टाकलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बस पाण्यामध्ये टाकून थोडे मसाले तयार होईपर्यंत आपण इथे ठेवून द्यायचे आहे. तर मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाल्यासाठी मी इथं भाजून घेतलेले सर्वच आहे. इथे एक टमाटर भाजून घेतलेला आहे. इथे खडे मसाल्यामध्ये मी इथे फूल घेतलेले आहे, थोडेसे मी इथे अद्रकचे तुकडे, पत्ता, शहाजिरा, लवंग वगैरे सर्व इथे जे सुके मसाले सर्व भाजून घेतलेले आहे. कांदा वगैरे, नारळा सुका इथे मी घेतलेले आहे. शेंगदाण्याचे दाणे हे भाजूनसुद्धा घेतलेले आहे. इथे तुम्ही काजू बदामचा किंवा इथे खसखसचा वापर करू शकता. तर इथे सुक्या मसाल्यामध्ये नारळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे सुकं, आणि चांगलं इथे पावडर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त इथे पावडर तयार झालेला आहे मसाल्यासाठी आपलं. तर इथे एका वाटीमध्ये काढून घेऊ आपण. दुसरे मसालेसुद्धा आपल्याला ओले इथे वाटून घ्यायचे आहे. सर्व मसाल्याचे वेगवेगळे आपण इथे तयार करून घेऊ, कारण की वेगवेगळे भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये. भाजलेले तर सर्वच मसाले आहे. इथे लसण वगैरे ॲड करून घ्यायचे आहे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि हे कांदासुद्धा मी भाजून घेतलेला आहे. एक कांदा घेतलेला होता, ते सुद्धा भाजून घेतलेला होता. तर हे ओले आपण पहिल्यांदा वाटून घेऊ. हे पाहू शकता मस्त इथे हिरवी मिरची याचा सुद्धा ठेचा चांगला झालेला आहे. तर अद्रकचे तुकडे वगैरे इथे ॲडच करायचे आहे. त्याच्यामुळे मस्त इथे एकदम खमंग रस्सेदार आपली इथे च चमचमीत इथं भाजी बनणार आहे वांग्याची. तर हे सुद्धा आपण दुसऱ्या वाटीमध्ये वेगवेगळे काढून घ्यायचे आहे मसाले. तर आता सुके मसाले आपण वाटून घेऊ. सुक्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ॲड करून वाटून घ्यायचं बारीक आपल्याला. इथे मी पत्ते वगैरे घेतलेले आहे, फूल घेतलेले आहे काळे, आणि चांगली इथे शहाजिरा वगैरे टाकायचं आहे आपल्याला. सर्व इथे सुके मसाल्यामध्ये ॲड करायचे जेवढे आहेत तेवढे. तर याचं मी पावडर बनवून घेणार आहे. थोडं पाणी ॲड करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे टमाटरसुद्धा वाटून घेणार. आपण इथे एक टमाटर वाट भाजून घेतलं होतं, ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे. सारे आपले मसाले इथे तुम्हाला दिसत असेल वेगवेगळे भाजून घेतलेले आहे. तर इथे गॅस ऑन करायचा आणि चांगली ब मोठी कढई इथे ॲड करायची आपल्याला. मस्त इथे अर्धा किलो वांगे बनवत आहे. तर मी दोन भरून इथे मोठ्या साईजचे चम्मच जे आहे ते ॲड केलेले आहे. तर इथे थोडंसं गरम झाल्यानंतर आपण इथे थोडेसे कढीपत्ता वगैरे टाकायचा, त्याच्यामुळं मस्त इथे एकदम स्वाद येतो भाजीचा. हे आपले हिरवे मसाले जे आपण वाटून घेतलेले आहेत तेच हे ॲड करायचे. चांगले इथे खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर ऑइल तुम्ही कमी जास्त करू शकता, वांग्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, मसालेसुद्धा कमी जास्त करू शकता. तर आपण इथे जास्त हेवी मसाले ॲड करत नाही आहे, एकदम नॉर्मल मसाल्यामध्ये एकदम झणझणीत रस्सेदार भाजी इथं बनवणार आहे. एकदम वेगळी तुम्हाला वाटत असेल पाहू शकता दोन तीन मिनटं झालेले आहेत, चांगले इथे वाटून घेतलेले आहे आपण. थोडं थोडं ऑइल जे आहे रिलीज होत आहे मसाल्यामधून. आणि हे आपण सुके जेवढे मसाले ॲड केलेले आहे नारळ आणि इथे आपण घेतले होते सुके नारळाचे काप ते सुद्धा इथं वाटून घेतलेले होते. सर्व मसाले जे आहे सर्व इथे ॲड करायचे आणि चांगले इथं भाजून घ्यायचं. भाजायच्या आधी इथे ना मीठ घालायचं चवीनुसार, हळद घालायची आणि चांगलं इथं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर दोन तीन मिनटं झालेले आहे. याच्यामध्ये मी एक टमाटर जे वाटून घेतलं ते सुद्धा ॲड केलेलं आहे. असे आपल्याला टोटल इथे दहा ते पंधरा मिनटं लागतात सर्व मसाले भाजून घेण्यासाठी. तर काश्मीरी लाल मिरची पावडर, इथे गरम मसाला सर्व ॲड केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. चांगलं इथे तेलसुद्धा सुटल्या गेलेलं आहे, पाहू शकता. मस्त एकदम ग्रेव्ही जी आहे थोडी घट्ट झालेली आहे. आणि चांगली इथे आपण वांगे जे कापून घेतलेले होते ॲड करायचे. तर आता इथे आपल्याला दहा पिन दहा पंधरा मिनटं लागतात वांगे चांगले इथे शिजवून घ्यायसाठी. तर हे सर्व मसाले कोट करायचे. आता वांगे म्हटलं मसाल्याचे की इथे मसालेसुद्धा आपण वांग्यामध्ये भरतो, पण काहीच गरज नाही, हेच मसाले मस्त वांग्यामध्ये जातात. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त थोडीशी ग्रेव्ही जी आहे आपली तर एकदम घट्ट आहे. याच्यामध्ये थोडं आपण पाणी घालू, चांगलं शिजू देऊ इथे आपल्याला वांगे जे आहे. तर मी इथे एक कप पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही जास्तही टाकू शकता. कमी याच्यावरच आपल्याला इथं शिजू द्यायचं आहे, कमी गॅसवर. तर मस्त फिरून घ्यायचे, कोट करायचे आहे. सर्व मसाले जे आहेत तर सर्व हेल्दीच आहेत. तर हे पहा तुम्ही, तर पंधरा मिनटातच झाकून ठेवायचे आहे, पाणी जास्त घातलेलं नाही. तर आता पंधरा मिनटं आपल्याला होईपर्यंत काहीतरी दुसरं काम करून घेऊ आपण, तोपर्यंत चला मग पंधरा मिनटं झालेले आहे. मस्त इथे आपली भाजी जी आहे वांग्याची चांगली शिजल्या गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम मस्त ग्रेव्ही जी आहे, जास्त घटही नाही जास्त पातळही नाही, एकदम हॉटेलमध्ये जशी बनते तशीच इथे आपण बनवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. झूम करून सुद्धा मी दाखवते. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता गरमागरम वांग्याची भाजी. थोडीशी इथे मी काप केलेला कांदा आणि कोथिंबीर घातलेला आहे. एकदम झणझणीत दुपारची जे भाजी आपण बनवलेली आहे एकदम पोटभर इथं खाऊ शकतो अशी आपण आजची एकदम भरलेले वांगे बनवलेले आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त गरमागरम इथे पोळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे मी, तर तुम्हाला दाखवते मी. एकदम जबरदस्त इथे शिजल्या गेलेले आहे, चांगले ग्रेव्ही वगैरे याच्यामध्ये आपण ॲड केलेली आहे. तर मी थोडंसं खाऊन बघते की कशी झालेली आहे भाजी वांग्याची, तुम्हाला सुद्धा मी दाखव. हम्म, एकदम मस्त झणझणीत एकदम टेस्टी रेस्टॉरंटसारखीच इथे आपण वांग्याची भाजी बनवलेली आहे. एकदम मसालेदार एकदम टेस्टी आजची आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. जर कोणाला वांगे जर नसेल आवडत तर अशा पद्धतीचे बनवून बघा, नक्की त्यांना आवडेल.
तर कशी वाटली आजची मसालेदार झणझणीत वांग्याची भाजी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. जर आवडली असेल तर please please like share subscribe करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशा एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.